अ, लगबग सगळी करणारी आमची हीच आहे. घरामध्ये आमच्या सगळी सूत्र हिच्या हातात असतात.
चेतना काकी, आता चेतना काकी बोलणार आणि मग कोणालाच बोलायला वेळ नाही मिळणार.
मी काही फोटोज दाखवणार आहे.
कबड्डी.
सो
नाही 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 वेगळं आहे, वेगळं आहे. क- मला वाटलं कबड्डीच सांग.
बापरे
बोल.
बापरे, ओ गॉड,
आता हे कसं ओळखायचं?
कसं करायचं? विराजमान.
असं असं नाही, असं नाही, असं नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम खांडेकर कुटुंबात आली आहे. म्हणजेच तुम्हाला कळालं असेल की मी तारिणीच्या सेटवर आली आहे आणि आजच त्यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय. सो संपूर्ण कुटुंबाला तुम्ही बघा, सगळे खूप सुंदर दिसताय. कसे आहात? सो बाप्पा आले तर सुरुवात इथूनच करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो मला एक सांगा, आता बाप्पा आलेत, किती सेवा सुरू आहे बाप्पाची आणि किती लगबग तुमच्या सगळ्यांची सुरू आहे?
मला असं वाटतं योग्य माणसाकडनं आपण जाणून घेऊया.
नाही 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 अ, लगबग सगळी करणारी आमची हीच आहे. घरामध्ये आमच्या सगळी सूत्र हिच्या हातात असतात. आम्ही फक्त ती सांगेल त्या पद्धतीने वावरतो संपूर्ण. त्यामुळे हीच सांगेल लगबग काय आणि कशी आहे.
अ, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. माझ्या मर्जीने लाल फुलं वगैरे लावलेली आहेत मस्त. अ, आणि खूप साध्या आणि खूप सरळ पद्धतीने अ, गणपतीची स्थापना झालेली आहे आमच्या घरात आणि खूप अ, छान वातावरण आहे. गणपती आपल्या घरी आल्यावर आपल्याला सगळ्यांना माहितीच असतं, खूप सुंदर वातावरण असतं आणि तेच आमच्या घरात सुद्धा आहे. शूटिंग करताना एक वेगळी मजा असते प्रत्येक गोष्टीमधली. आता बाप्पाचा सीन करताना म्हणजे आरतीचा सीन करताना आम्ही ॲक्च्युली सगळ्या म्हणजे खरं मनापासून आम्ही त्याची स्थापना केली आणि त्याच्यानंतर आम्ही अ, आमचं शूटिंग सुरू केलंय. सो येस, फारच मजा येते. चेतना काकी, आता चेतना काकी बोलणार आणि मग कोणालाच बोलायला वेळ नाही मिळणार.
मजा येते, <laughs> खूप मजा येते, खूप मजा येते. आणि आम्हाला सगळ्यांना नटायला मिळतंय, खूप जास्त नटायला मिळतंय, त्यामुळे अजून मजा येते. छान छान फोटो काढायला मिळतात, त्यामुळे जास्त मजा येते.
आमच्याकडे आता इरा ही जी आहे ना, ती आमच्या सगळी म्हणजे दुधावरची साय म्हणतात ना तशी आहे ती. त्याच्यामुळे तिचं जे काही चाललेलं असतं, गणपती बाप्पाचे मोदक तिला स्वतः प्रसाद द्यायचा असतो. मग त्या आरास करताना सुद्धा ती पुढे पुढे होती आणि छान म्हणजे पूजा सुद्धा छान केली तिने. खूप मज्जा आली आम्हाला, छान वाटतंय, आनंदी उत्साही वाटतंय एकदम.
मी पुरुष मंडळींनाही विचारेल की तुमची किती तयारी झाली आणि आत्ताच खरं तर जास्त तयारी तुम्हाला करायची गरज आहे असं आहे.
अगदी अगदी बिलकुल. म्हणजे जसं कौशिकी म्हणाली की अ, म्हणजे गणपतीचं आज आगमन झालंय आणि खूप बरं वाटतंय. खूप प्रसन्न आज वातावरण आहे आमच्या घरातलं. सगळेच हॅपी मूडमध्ये आहेत आणि असेच राहोत कायम असं मला सुद्धा वाटतं नेहमीच. एवढंच मी म्हणेन. बाकी गणपती बाप्पा मोरया.
So, मला सांग, तुला किती आनंद झाला बाप्पा आले ना आज घरी?
खूप चांगला झाला.
खूप चांगला झाला आनंद, खूप छान वाटलं मला आज.
खूप आनंद.
आणि तुम्ही ड्रेस बघितलात का आमच्या इराचा? छान मस्त.
मोठिया पठण आहे तो आज.
आणि मस्त गणपतीची एम्ब्रॉयडरी केली ना बाळा. खूप तिचा उत्साह म्हणजे आमच्या सगळ्यांपेक्षा दांडगा आहे. म्हणजे आम्ही खूप कमी पडतो तिच्या उत्साहासमोर, मला असं वाटतं. हो की नाही बाळा? काय काय केलंस तू सांग त्यांना. बाप्पाची आरती केली आम्ही, मस्ती केली,
मस्ती केली, आरती केली,
हम्म.
प्रसाद वाटला,
प्रसाद वाटला,
प्रसाद वाटला,
आणि घंटी वाजवली, टिंग टिंग टिंग
टिंग टिंग घंटी,
घंटी वाजवली.
आरतीच्या वेळेला.
घं- म्हणजे काकांच्या हातनं घंटा घेऊन आम्ही हा, एवढा उत्साह आमचा.
म्हणजे तिचा खूप उत्साह आहे, पण बाप्पा आले ना की घरात खूप मजा असते. सो मी एक छोटासा गेम आणलाय, आपण दोन टीम करूयात. सो टीम तुम्हीच करा, कोण कोणाच्या टीम मध्ये असं.
हा, आपण असेच करूया ना टीम. आम्ही ह्या बाजूला, तुम्ही त्या.
ओके, सो मी काही फोटोज दाखवणार आहे.
कबड्डी.
सो
नाही, नाही, वेगळं आहे, वेगळं आहे. क- मला वाटलं कबड्डीचं डायरेक्ट.
सो नक्कल करायची आणि ते ओळखून दाखवतील. सो जी टीम जास्त ओळखेल ते विनर असतील.
आम्ही ओळखायचो. फुल, गुलाब, अं, कमळ, आरती,
फुल, नारळ, श्रीफळ,
नारळ,
कलश, कलश,
श्रीफळ, कलश,
कलश, हा.
श्रीफळ नाही,
कल कलश, अं, कलशाच्या वरती नारळ. बरं,
बरोबर.
कलशावरती.
अच्छा, ओ असं आहे. मला वाटलं की कुठलं तरी पिक्चर वगैरे.
नाही, सो बाप्पा आहे ना, सो बाप्पा रिलेटेड आहे आमच्याकडे. सो आता आणखी एक आहे तुमच्यासाठी.
हा बाय.
बापरे.
बापरे, ओ गॉड.
आता कोण?
हे कसं ओळखायचं?
कसं करायचं?
हा. कमळ,
झाड, फुलं,
फुलं,
कारंजा, दिवे, समई.
पक्षी,
समई.
क्या बात है. सही.
सो आता या टीम.
हम्म.
अरे दिसत नाही.
अरे हा.
तू
काय पण मला कळलंच नाही ते.
बघ, बघ.
नाही, मला हे अरे
तुला काय चष्मा आहे?
डोळ्यात जाते.
हं?
डोळ्यात हे.
अच्छा.
हम्म.
बाप्पा,
हम्म.
कंठी,
कंठी, माळ, अं, उपरणं, सोनं, सो- सोन्याचा साज,
उपरण, सुवर्णहार, अलंकार, सुवर्ण अलंकार.
हम्म.
येस.
बरोबर, करेक्ट आहे, करेक्ट आहे. अमिता, लव्ह you.
So आता
वा वा.
अरे आता हे आता ही- आता ही हिरा करून दाखव.
आता?
हा, हिरा करू.
काय काय दाखवायचंय?
म्हणजे नीट दाखवायचं, बोलायचं नाही.
बोलू नको फक्त दाखव.
हा ठीक आहे, बोलायचं नाही आणि acting
आता रोल मध्ये करून दाखव आम्हाला.
दाखव.
हम्म.
हा, दाखव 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 पटकन.
कर ना, असं लाजायचं नाही.
हा.
मोदक.
वा वा.
सो या टीमकडे.
हो हो.
हा.
कोण तू कर.
बाप्पा.
पाच आहे.
बाप्पाच्या हातात काय असतं?
दुर्वा. जास्वंद. करेक्ट.
आ, क्या बात. अतुल.
हा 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 हे दाखव.
जा.
दाखव ना.
अरे, नाही नाही, असं कसं ये.
दुर्वा.
दुर्वा. आ.
दुर्वा.
अच्छा. हम्म.
विराजमान.
आसन. असं नाही, असं नाही, असं नाही.
सो मला असं वाटतं टाय झाले, सगळ्यांनी सगळेच ओळखले.
आणि प्रश्न प्रश्न सुद्धा छान होते हा, म्हणजे ते दाखवले ते अगदी कठीण कठीण होतं ते सगळं, एवढं सगळं.
सो आता कुटुंब एकत्र आहे तर गाण्याची पण मैफिल झाली पाहिजे. सो एक जाता जाता गणपतीचं गाणं होऊन जायलाच हवंय.
दादा.
दादा.
सो सुरू.
गाणं दादा.
सगळ्यांनीच गाणं.
दादा गाणं.
ती गायिका आहे.
दादा.
हो, हो. मी सांगितलं गायचं नाहीये, गाणं होऊन जाऊ दे.
हो, जाऊ दे. नाही नाही, आपलं आपलं ते स्थानिक कार्यक्रमातलं गाणं.
तुला मला नाही येत. अरे नाही येत.
ओंकार.
म्हणजे मला बसायला लागेल वाडकरांबरोबर.
येस, दादा, दादा.
ओंकार नाही.
प्रथम तुला.
प्रथम तुला.
नग, ते नाही आपलं मला नाही. आपलं गणपतीचं गाणं म्हण ना.
आपलं कुठलं?
अरे आपलं
प्रथम तुला. अरे गाणं. वंदितो.
प्रथम वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा,
हे तू सुरू करायला सांगू.
गजानना
गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा.
एवढाच कॉन्फिडन्स आहे.
Solid.
So much, thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.